दही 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 दही
काय भाव दिलं दही?
दही पंधरा रुपये. सोनाबाई चावरे, भो राहणार भोसा. माझं दही विकतो. मला तेवढी काही मेहनत भेटत नाही दह्याची, पण थोडं कष्ट करा लागते, पोटासाठी हिंडा लागते. हं तेवढी कमाई नाही आपली, तेवढे आपले कष्ट म्हणजे आपले पैसे तितके आपल्यापाशी उरत नाही, पण पोट भरून आपल्याला पोट भराच लागते.
किती पैसे मिळतात तुम्हाला रोज?
हा मिळत असेल मला तर शंभर दीडशे रुपये सापडले तर शंभर रुपये, ते बी खपते नाही खपते ते आपल्या हातचं नाही.
त्या
कधी उधार पदार कधी काय आपल्याला काही उरत नाही याच्यात.
किती चालावं लागते रोज?
चाला तर भक्कम लागते, पाच किलोमीटर चालाच लागते,
रोज मग शंभर रुपये मिळतात.
तर शंभर रुपये सापडते मग.
किती तास फिरावं लागते?
पाच पाच तास
पाच तास फिरावं लागते, मग शंभर रुपये मिळतात.
मिळते.
परवडते का हे काम तुम्हाला?
नाही परवडत, पण आपल्याला दुसरं काम होत नाही. आपण वावरातले शेतातले कामं करू शकत नाही. आपली वय नाही राहिली करण्याची एवढी. आपल्या वयामानानं आपल्याच्यानं होत नाही. चा घरी सून आहे, पोरगा आहे, फक्त नातू आहे.
घरी कोण कोण आहे? मुलगा काय करतो?
मुलगा म्हशी चारतो.
म्हशी चारतो.
हो, सून घरीच राहतो.
तुम्ही मग हे किती दही रोज असतं तुमच्याकडे?
रोज आपल्या हिशोबानं करायचं, जेवढं आपलं खपते तेवढं, दहा लिटर पाच लिटर.
मग हे दहा लिटरचं ओझं डोक्यावर घेऊन फिरायचं
हा, दहाचं एक वर्ष घेऊन फिरायला.
चार पाच तास रोज, मग शंभर रुपये मिळतात.
हो, मग शंभर रुपये. असं आहे आपले आपले कष्ट लई भारी आहे. आपल्याला मेहनत लई आहे, हिंडा लई लागते, फिरा लई लागते. फिरू फिरू आपण असे पाय थकून जाते आपल्या, चालणं होत नाही आपल्यानं जास्त, आपल्याच्यानं होत नाही आता तेवढं. मोल्यात तिकडं सूरजनगर, तिकडं आपलं मालानी, असं पूर्ण असे दोन चार मोले हिंडा लागते. तेवढे आपले पाय बी तिथलेच तुटते. दही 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 दही.